गावठी कट्टा बाळगणारे दोघेजण नाशिकरोड शो- गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत चेहडी पंपिंग हनुमान मंदिर रोड सी एन जी पंपजवळ नाशिकरोड येथे गावठी कट्टा विक्री करण्यासाठी खुशाल गजानन बोरसे आणि विकी गोरख पाटील येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर ठिकाणी सापळा रचून दोघा जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून एक देशी बनावटी पिस्तूल, मॅगझिनसह दोन जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोघांविरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास गुन्हे शोध पथकाने पोलीस हवालदार विजय टेमघर करीत आहेत. गुन्ह्यातील खुशाल गजानन बोरसे हा सराईत आरोपी असून त्याच्या विरोधात भुसावळ येथील पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झालेले आहेत.
काल दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, पोलीस निरीक्षक अ, बडेसाब नाईकवाडे यांना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की चेहडी पंपिंग शहरामध्ये दोन इसम हे गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने तिथं येणार आहेत अशी माहिती मिळाल्याने अ, त्यांनी ती माहिती मला कळवली. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोलीस हवालदार टेमघर टेमघर त्यानंतर डी बी पथकाचे आमचे अंमलदार समाधान वाजे, अ, विशाल कुवर, नंतर नाना कुवर, नाना पानसरे आणि अजय देशमुख यांना आम्ही पथकासह रवाना केलं डी बी मोबाईलचं. त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावून या दोन इसमांना पकडलेला आहे. त्यातला कुशाल गजानन बोरसे आणि विकी गोरख पाटील यांच्याकडे त्यांना गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यांनी ते विक्री करण्याच्या उद्देशानेच त्या ठिकाणी ते आले असल्याची आपल्याला त्यांच्याकडे माहिती मिळालेली आहे. तर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर अ, नाशिकरोड पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस पाच पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो आरोपी आहे खुशाल गजानन बोरसे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, पण याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल आहे. भुसावळ या ठिकाणी त्याच्याकडे सात ते आठ सात ते दहा गुन्हे सा- म्हणजे आठ ते दहा गुन्हे दाखल असल्याचे दिसते आपल्याकडे. तूर्त आम्हाला सहा गुन्ह्यांचा रेकॉर्ड मिळालेला आहे. तर याच्यावर दाखल गुन्हे हे चोरी, जबरी चोरी आणि दुखापतसह जबरी चोरी अ, आणि तीन पंचवीस प्रमाणे गुन्हे पूर्वीचे दाखल मिळत आहे आपल्याला. आपण अ, सदर आरोपी आपल्या ताब्यात आहेत, त्यांची पोलीस कस्टडी आहे, त्यांच्याकडे तपास सुरू आहे. आणखी त्यांनी कोणकोणते गुन्हे केलेले आहेत अ, ते त्या संदर्भात आम्ही त्याच्याकडे माहिती घेत आहोत. हे माननीय पोलीस आयुक्त सो संदीप कर्णिक सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड अ, विभाग संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही केलेले आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमघर, विशाल पाटील, पोलीस अंमलदार विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, संतोष पिंगळे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.